आईची माया सर्वांना दिसते, पण वडिलांचे प्रेम मात्र कोणाला दिसत नाही. आईप्रमाणेच वडील ही लेकराच्या तळहाताच्या फोडाप्रमाणेच जपत असतात, याची जाणीव अनेकदा मुलांना नसते. आपलं चुकल्यावर ओरडणारे वडील आपल्याला कडक शिस्तीने वाटतात, पण त्यामुळेच आपल्यावर चांगले संस्कार होतात. एखादी गोष्ट करण्यासाठी नकार दिला तर आपल्याला समजून घेत नाही असे वाटते, पण त्यामागे त्यांच्या मनात आपली असलेली काळजी मात्र दिसत नाही. वडील आपल्याला समजून घेत नाही म्हणणे खूप सोपे आहे, पण कधी आपल्या वडिलांना समजून घेण्याचा प्रयत्न केला आहे का? नसेल तर हा प्रयत्न एकदा नक्की करा. वडिलांचे प्रेम हे नारळासारखे असते. नारळाचे बाहेरील आवरण जसं कडक असते तसेच वडिलांचे मुलाबरोबर कडक शिस्तीने वागतात. पण जसा नारळाच्या आत गोड मलाई आणि पाणी असते, त्याचप्रमाणे वडिलांच्या मनात लेकरासाठी अपार प्रेम असतं, ज्याची कोणी कल्पना केली नसेल. आपल्या लेकरांना कसला त्रास होऊ नये म्हणून स्वतःला त्रास सहन करतात. आपल्या गरजा पूर्ण करण्याआधी मुलांच्या गरजा पूर्ण करण्यासाठी प्राधान्य देतात. मुलांना या गोष्टीची जाणीव नसते. वडील आणि मुलांचे हेच नातं दर्शवणारे एक व्हिडिओ सोशल मीडियावर viral होत आहे. या व्हिडिओमध्ये पाहून नेटकऱ्यांच्या डोळ्यात पाणी आलं. व्हिडिओच्या सुरुवातीला एक व्यक्ती सायकल चालवताना दिसतो. जसा जसा व्हिडिओ पुढे जातो तसे लक्षात येते की व्यक्ती एका हाताने सायकल चालवतो. जसा जसा व्हिडिओ पुढे जातो तसे लक्षात येते की हा व्यक्ती एका हाताने सायकल चालवत आहे. दुसऱ्या हाताने त्याने एक लहान मूल पकडले आहे. आपल्या लेकराला खांद्यावर घेऊन हा व्यक्ती सायकल चालवत आहे. व्हिडिओ पाहून नेटकऱ्यांच्या डोळ्यात अश्रू दाटले आहे. व्हिडिओ पाहून लोकांच्या मनात एकच विचार येईल की हे फक्त एकच बाप करू शकतो. जर मित्रांनो, हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर एस एस ब्रोस्टाईल या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. धन्यवाद.